निवडणूक आणि पक्षांतर हे समीकरण खूपच सामान्य झालेलं आहे. अलीकडच्या काळात जर बारकाईने पाहिलं तर भाजपकडे इतर पक्षांमधल्या नेत्यांचा ओढा दिसून येतो. साहजिकच सत्ता असेल तिथे तो प्रवाह वाहत जात असतो. देशात भाजप आणि काँग्रेस हे प्रमुख राष्ट्रीय पक्ष आहेत. 2014 पासून देशात भाजपची सत्ता आहे. तेव्हापासून ते आजपर्यंत कमी अधिक प्रमाणात भाजपत प्रवेश होतच असतात. पण आश्चर्य वाटण्यासारखी बाब म्हणजे काँग्रेस सारख्या पक्षांमधले प्रवक्ते देखील भाजपत जात आहेत. इतर पक्षांमधल्या नेत्यांचाही यामध्ये समावेश आहे. विशेष म्हणजे माध्यमांसमोर काँग्रेस किंवा आपल्या पक्षाची बाजू मांडणारे हे लोक भाजपत गेल्यावर जरा जास्तच आक्रमक झाल्याचं दिसतं. पण शेवटी काम हाच निकष भाजपत मानला गेलेला आहे. त्या आधारावर या प्रवक्त्यांची आज काय अवस्था आहे, कोण नेते आहेत हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा रिपोर्ट शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. निवडणूक आली की या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणाऱ्यांची संख्या काही कमी नाहीये. अशी पक्षांतरं करणाऱ्यांना मतदार धडाही शिकवत असतात. पण हे नेते धडा घेतील का हा प्रश्न आहे. आता काँग्रेसमधून भाजपत प्रवेश करणाऱ्यांची रांग लागलेली आहे. प्रवक्तेही यामध्ये मागे नाहीयेत. लोकसत्तानं या संदर्भात एक लेखही लिहिलाय. विविध वृत्तवाहिन्या गाजवणारे गौरव वल्लभ ज्यांनी नुकताच काँग्रेसचा हात सोडलेला आहे, हे ताजं उदाहरण तर आहेच आहे, पण ते काही एकटे नाहीयेत. शहजाद पुनावाला, रीटा बहुगुणा, जयवीर शेरगिल, टॉम वडक्कन, शाजिया इल्मी अशी कितीतरी नावं आपल्याला घेता येतील. तर काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेल्या प्रियंका चतुर्वेदी यांचंही नाव आपल्याला घ्यावं लागेल. पक्षाची बाजू मांडणं हे प्रवक्त्याचं काम असतं. पक्षावर आरोप होतात, पक्ष अडचणीत आलेला असतो, त्यावेळी विरोधकांचे आरोप खोडून काढणं महत्वाचं असतं आणि तेच काम प्रवक्ते करत असतात. प्रवक्त्याकडे योग्य माहिती असायला हवी, वैचारिक पाया भक्कम असायला हवा. ज्या पक्षाची बाजू मांडली जाणार आहे त्या पक्षाविषयी निष्ठा असायला हवी. पण अलीकडच्या काळात या सर्वांचाच अभाव दिसून येतोय. विशेषतः काँग्रेसच्या प्रवक्त्यांकडे कुठलाही वैचारिक आधार दिसून येत नाही. निष्ठेचा तर दूर दूरपर्यंत संबंध नाहीये. काँग्रेसमध्ये राहुल गांधी जे पक्षाचे अध्यक्ष राहिलेले आहेत तेच केवळ आक्रमक भूमिका मांडताना दिसतात. इतर प्रवक्ते नेमकं काय करतात असा सवाल सर्वसामान्य लोकच विचारायचा आता बाकी राहिलेला आहे. सगळ्यात आधी लेटेस्ट घडामोड जी आहे ते गौरव वल्लभ यांच्याविषयी जरा माहिती बघूयात.
राजस्थान विधानसभा निवडणुकीत उदयपूर मतदारसंघातून गौरव वल्लभ यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली होती, पण तरीही त्यांची काँग्रेसमध्ये घुसमट होत होती. सनातन धर्म, राम मंदिर असे भाजपचे मुद्दे त्यांना अचानकच आपलेसे वाटायला लागले. आपल्याला काँग्रेसमध्ये बोलूच दिलं जात नाही असा त्यांचा पक्षावरती आरोप होता. ते हेच गौरव वल्लभ आहेत जे मोदींच्या आर्थिक धोरणाची चिरफाड करत होते. आता मोदींचं कौतुक करताना ते अजिबातच मागे पुढे पाहत नाहीत. 2016 मध्ये रीटा बहुगुणा जोशी यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. काँग्रेसमधल्या अंतर्गत कार्यपद्धतीवर आपण नाराज असल्याचं त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर त्यांनी भाजपत प्रवेश केला. त्यांचा मान राखत भाजपनंही मग त्यांना 2019 मध्ये लोकसभेची उमेदवारीही दिली, पण त्याचं चीज काही त्यांना करता आलं नाही. त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. काम हा भाजपचा निकष असल्यानं आता रीटा बहुगुणांना भाजपमध्येही फारसं महत्त्व उरलेलं नाहीये. राम मंदिर, तिहेरी तलाक, महिला आरक्षण अशा विषयांवर शहजाद पुनावाला भाजपची बाजू भक्कमपणे मांडताना दिसतात, पण तेही मूळचे काँग्रेसचेच आहेत. 2017 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ते आता भाजपच्या मुख्य राष्ट्रीय प्रवक्त्यांपैकी एक आहेत, पण अद्याप त्यांच्याकडे राज्यसभेची खासदारकी किंवा पक्षातलं महत्वाचं असं कोणतं पद अजून तरी नाहीये. त्यांच्यासह जयवीर शेरगिल हे देखील अनेक वर्षे काँग्रेसच्या प्रवक्तेपदी होते. 2022 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण ते फारसे चर्चेत नसतात. काँग्रेसमधून भाजपत आलेल्या प्रवक्त्यांचा आकडा तर मोठा आहेच आहे, पण इतर पक्षांमधूनही भाजपत आलेल्यांची संख्या काही कमी नाहीये. त्यामध्ये शाजिया इल्मी यांचं नाव तर घ्यावंच लागेल. आपमधून भाजपमध्ये आलेल्या शाजिया इल्मी अजूनही पक्षाच्या प्रमुख प्रवक्त्या झालेल्या नाहीयेत. आपच्या संदर्भानं जो काही वाद प्रतिवाद होतो त्या वादावरही भाजपतर्फे हरदीप सिंग पुरी आणि इतर प्रवक्ते ही आपल्या पक्षाची बाजू मांडताना दिसतात. एका पत्रकार परिषदेला तर शेजारी बसलेल्या शाजिया इल्मींना पुरी विसरूनच गेले होते. इल्मींनी स्वतःहून बोलण्यास सुरुवात केल्यानंतर पुरींना इल्मींची आठवण झाली होती, अशी एकूण भाजपेतर पक्षांमधल्या प्रवक्त्यांची अवस्था आहे. यात एक गोष्ट अगदी प्रकर्षानं सांगावी लागेल, तीही की भाजपमध्ये उलट परिस्थिती आहे. 2014 पासून देशात भाजपची सत्ता आहे, पण त्याआधी अनेक वर्ष भाजप पक्ष हा सत्तेत नव्हता. पण जसं मी मगाशी म्हटलं तसं प्रवक्ता असो किंवा नेता किंवा कार्यकर्ता, त्याला आपल्या पक्षाविषयी प्रेम, आदर आणि महत्वाचं म्हणजे निष्ठा असायला हवी.
जेव्हा भाजपची सत्ता नव्हती त्यावेळी भाजपमधला कुठलाही प्रवक्ता, नेता किंवा कार्यकर्ता असा सत्तेत असलेल्या पक्षाच्या पायाशी कधीही गेलेला दिसला नाही. म्हणजेच आपल्या पक्षाशी, तत्वांशी, निष्ठेशी तो प्रामाणिक राहिला आणि त्याचं फळ 2014ला मिळालं. काँग्रेसमध्ये मात्र उलट होताना दिसतं. निष्ठावान कार्यकर्ता किंवा नेत्याला घडवणं काँग्रेसला कदाचित जमलं नसावं किंवा जमत नसावं, त्यामुळेच अशी पक्षांतरं होताना दिसतात. काँग्रेसची आजची अवस्था त्याचंच द्योतक म्हणावं लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.